देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावर. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. भक्तजनांची भक्ती पाहुनी शिव हा प्रसन्न झाला ग. दर्शन देण्यासाठी बघा सत्वरी धावून आला ग. भक्तजनांची भक्ती पाहुनी शिव हा प्रसन्न झाला ग. दर्शन देण्यासाठी बघा सत्वरी धावून आला ग. त्रिशूळ घेऊन आपल्या करी अवतरला रे हा भुवरी. त्रिशूल घेऊन आपल्या करी अवतरला रे हा भुवरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. देव माझा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. दयावंत हा देव माझा भक्तांचा पालनहार ग. दयावंत हा देव माझा भक्तांचा पालनहार ग. भक्ती भावे पूजता त्याला करी क्षणात हा उद्धार ग. भक्ती भावे पूजता त्याला करी क्षणात हा उद्धार ग. करता त्याची सेवा चाकरी नजर ठेवी भक्तावरी. करता त्याची सेवा चाकरी नजर ठेवी भक्तावरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी.
देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिव मंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. स्वर्गापरी हे मंदिर छान अतिशय पावन धाम ग. लाखो येती भजती पूजती करती त्याला प्रणाम ग. स्वर्गापरी हे मंदिर छान अतिशय पावन धाम ग. लाखो येती भजती पूजती करती त्याला प्रणाम ग. शिवभक्तांचा हितकारी साथ देई हा जन्मभरी. शिवभक्तांचा हितकारी साथ देई हा जन्मभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. देव माझा हा शिव त्रिपुरारी बसून आला नंद्यावरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. शिवमंदिरी चला मंडळी सारी पाहूया डोळाभरी. धन्यवाद.